अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. जैसा कि आपको पता है कि आज सुबह पठान साहब ने फेसबुक लाइव द्वारा आपको दिखाया था कि जो पुनः जो मुंबई में जो माननीय मनोज दादा जरांगे पाटिल का जो आंदोलन चल रहा है मराठा आरक्षण के लिए, उसके लिए मराठी में बोलते हैं खारी का वाटा. आम्ही खारीचा वाटा घेऊन पठाण साहेबांची संपूर्ण टीम, मुस्लिम फाउंडेशनची संपूर्ण टीम, आमचे जिम्मेदार कादरभाई असतील, शब्बीरभाई असतील, इस्माईल अगवान असतील, साहेब असतील, कामिल भाई असतील, आमचे मुस्लिम फाउंडेशन सर्व सर्व सहकारी आमच्याकडे मुंबईमध्ये आलेलो आहोत. इकडं आम्ही मराठी बांधवांची सेवा करण्यासाठी, याच्या आधी कोकणमध्ये सुद्धा आपत्ती झाली होती, त्यावेळी गफूर पठाण साहेबांची टीम तिकडे पोहोचलेली होती. पूर्ण शंभर टक्के ताकदीशी तिकडेही काम केलं होतं. संपूर्ण कोरोना काळात पठाण साहेबांना कोणी विसरलं नाही. बत्तीस दिवस त्यांनी तीन हजार माणसांचं जेवण दररोज दिलं होतं. हेही खूप आमची पब्लिक कधी विसरणार नाही, कारण पठाण साहेबांचा एकच संदेश आहे, मानवतेचा संदेश. धर्म, जात, पंथ कधी त्यांनी पाहिलेला नाहीये. आज यासाठी आम्ही आलेलो आहे मुंबईमध्ये आमच्या मराठी बांधवांसाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आणि त्यांचे त्यांचा खारीचा वाटा म्हणून त्यांना आम्ही जेवण आणलेलं आहे. गरमागरम जेवण तुम्ही बघता, इकडे आम्ही गरमा जेवण आणलेलं आहे, त्यांच्यासाठी अल्पोपहार आणलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे. काय आमचे भाऊ बोलतील.
सगळ्यात अगोदर सलाम अलैकुम. ॲडव्होकेट हाजी गफूर पठाण साहेब यांनी मराठा बांधवासाठी जे काम केलं आज, शेवटी मराठा समाज आज संकटात असताना कोणता आर एस एस कुठं नाही आला, कोणता शिवप्रतिष्ठान नाही आला, एकही हिंदुत्ववादी संघटना या मैदानात पाण्याची बॉटल घेऊन नाही आली. पण जे हाजी साहेब आलेत, ऐका, ज्यांनी मोहम्मद पैगंबराचे हाज हाजी करणारे म्हणजे खूप मोठे माणूस असतात. आमच्या समाजावर हे उपकार इतके मोठे आहेत हाजी साहेबाचे.
हे प्रेम आहे, प्रेम हे हे प्रेम मुस्लिम समाजाचं प्रेम आहे.
प्रेम तर आहेच आहे मुस्लिम समाजाचं प्रेम. आणि हाजी साहेब तुम्ही खरंच हाजी साहेब आहेत.
फक्त
हाजी साहेब करणारा माणूस सोपा नसतो. आणि तुमचे इतके उपकार, उपकार म्हणण्यापेक्षा आपण बंधूच आहेत आणि आमच्या वडिलापेक्षा बी तुम्ही मोठे आहेत.
एक हा बघा, समाज फक्त समाजसेवा
पण समाजसेवा कशी करत ना, जात भेद पंथ कुठं तुटत ना.
ते त्याला सांग.
आणि दो हजार चौदह में हमको बोले थे, क्या बोले थे, ये क्या है बदलाव चेंज वो कुछ नहीं है. मराठा आहे, जालन्यातून आलो मी. हाजी साहेबाचे उपकार मराठा समाजात कधीच विसरणार नाही. मुस्लिम समाज आज एकही शिवप्रतिष्ठान नाही, एकही हिंदुत्ववादी संघटना इथं मैदानावर उपस्थित नसताना मुस्लिम बांधवांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले.
हे आपण
आयुष्यभर आम्ही त्यांचे उपकार विसरणार नाही. त्यांच्या दर्शन घेत नाही, नाही तुम्ही हाजी साहेब दर्शन घेतले असते. जय शिवराय.
हे आपण पाहिलेलं आहे आता संपूर्ण महाराष्ट्रातून, आता आमचे बंधू जालन्यातून आले, कोणी बीडमधून आले, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इकडे लोक आलेले आहे. आणि हा आमचा परत एकदा सांगतोय गफूर पठाण साहेबांचा संदेश, जे कार्यक्षम नगरसेवक कोंढवा मिठानगर पुण्यामधून, त्यांचा हा संदेश हा आमचा मराठा बांधव विसरणार नाही आणि आमचा अख्खा संपूर्ण विसरणार नाही. ह्यांच्यामध्ये खारीचा वाटा दिलाय. बस एवढं सांगू इच्छितो. जय हिंद.
हो, जेवण घ्या, जेवण घ्या.
व्हिडिओ.
चला चला चला.
एक दोन मिनिट आहे भाई, आहे दादा. हो दादा, एक मिनिट. जय शिवराय. आज अशी कंडिशन आहे, आमचे मुस्लिम बांधव झाले. काल चेंबूर मध्ये परवा दिवशी आमच्या गाड्या तिथे थांबलेल्या होत्या. त्यानंतर मस्जिद रिकामी केली, मस्जिद मस्जिद रिकामी करून त्यानंतर आमच्या बांधवाला तिथं खायची सुद्धा कोई पोलीस होऊ देत नव्हती सोय. तिथं मस्जिद ओपन करून भाताचं नियोजन केले. आज काल एक न्यूज फिरायला लागलेली आहे, लालबागचा राजा. तिथं अन्नदान क्षेत्र कवाच बंद नसतंय, फक्त मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे म्हणून फक्त क्षेत्र बंद आहे, अन्नक्षेत्र मंडळ बंद आहे. ही चुकीची गोष्ट आहे. हिंदुत्ववादी संघटना कुठे गेल्या? संभाजी भिडे कुठं आहे? गायब आहे ती. तसं काय नाही, त्यांचं फक्त राजकारणाची पोळी भाजण्यासाठी फक्त जात आणि धर्म चालू आहे. खरी जात म्हणजे माणूस काय, हिंदू मुस्लिम सगळे एकच आहे. ती ही फक्त त्यांनी इलेक्शन कसं चालायचं, निवडणुका कशा निवडून यायचं ह्याच्यावर सगळं बीजेपी सरकार चालू आहे. धन्यवाद. जय शिवराय.
हो कादर भाई, हे आणा
ॲडव्होकेट हाजी पठाण साहेबांचं मराठा समाजाकडून हार्दिक स्वागत, त्यांनी अन्न पुरवठा केल्याबद्दल.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. कोण म्हणतो मिळणार नाही, कोण म्हणतो कोण म्हणतो घेणार नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा एक मराठा
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हो, जेवण करा.
पाणी, पाणी, पाणी.